मालवणमधील धुरीवाडा येथे व्हीलचेअर प्रदान. मालवण तालुक्यातील धुरीवाडा येथे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी गोविंद मोहिते धुरीवाडा मालवण वृद्ध अंध गृहस्थान येथे माय माऊली महिला सबलीकरण संस्था व अनिल शिंगाडे यांच्या संयुक्त विद्यमाने व्हीलचेअर प्रदान करण्यात आले. यावेळी माय माऊली महिला सबलीकरण संस्थापिका फ्यानी फर्नांडिस, दादा वेंगुर्लेकर मातृत्व आधार फाउंडेशनचे सेक्रेटरी त्याचप्रमाणे अनिल शिंगाडे आदी उपस्थित होते.
अ, महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र सिंधुदुर्ग आणि साईकृपा अपंग संस्था कसाल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही गोविंद मोहिते यांना ही व्हीलचेअर प्रदान केलेली आहे. माननीय फ- आपल्या अ, फर्नांडिस मॅडम अ, यांची- यांनी आम्हाला फक्त सांगितलं, सुचवलं की अशा अशा गरजू व्यक्तीला व्हीलचेअरची आवश्यकता आहे. तत्काळ आम्ही तर आज आज ओरोसवरून इथे मालवणमध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्या घरी येऊन इथे त्यांना व्हीलचेअर दिलेली आहे. कारण आपण गरजूंपर्यंत पोहोचतो, ग्राउंड रोडला काम करतो, आम्हाला देखावा करायला आवडत नाही, तर खऱ्या अर्थाने गरजूपर्यंत पोहोचून त्यांना त्याचा उपयोग व्हावा. आणि आमचे मित्र दादा वेंगुर्लेकर हे हे सुद्धा आमच्या अ, शब्दाला मान देऊन इथे आले, खरंच त्यांचं मी स्वागत करतो. आणि असंच कधी कधीही कोणाला काय असं लागलं आमच्याकडे असेल तत्पर आम्ही त्यांना सेवा देण्याचं काम करणार आहोत. असेच आमच्या स- अ, सर्वांचं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. आणि आम्ही तीन तारीखला तो कार्यक्रम होऊ घातला, तो मालवण सुद्धा मालवणमध्येच होऊ घातलेला आहे. जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण अ, जि- जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना एकत्र करून त्यांच्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करणार आहोत. तरी शुभे- परत मॅडमला आणि अ, आमच्या सर्व या फॅमिलीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.